MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
दुचाकीची समोरासमोर धडक, 2 जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. राळेगाव तालुक्यातील उमरविहीर गावाजवळील घटना. दुचाकीची समोरासमोर धडक होऊन 2 जण जागीच ठार तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक 3 जून सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान तालुक्यातील उमरविहीर गावाजवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार राळेगाव तालुक्यातील लोहारा येथील सुरेश रामदास इंगडे वय वर्ष 30 हा आपल्या दुचाकी वाहन क्रमांक MH 29 P 6905 ने सावरखेडा मार्गे करंजीकडे जात होता. तर सावरखेडा येथील अंबादास बालाजी चाफले वय वर्ष 55 हे आपल्या दुचाकी वाहन क्रमांक MH 40 AE 8860 ने करंजीकडून सावरखेडाकडे येत होते. दरम्यान तालुक्यातील उमरविहीर गावाजवळ या दोन्ही दुचाकीची समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये अंबादास चाफले व सुरेश इंगडे हे दोघे दुचाकी चालक जागेवरच ठार झाले. तर नारायण गंगुजी सोनुले राहणार सखी तालुका राळेगाव याच्या पायाला मार लागल्याने हा गंभीर जखमी झाला. घटनास्थळी तात्काळ वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे, PSI Prashant Jadhav व जमादार संदीप मडावी हे दाखल झाले व अपघातातील जखमी व मृतकाला करंजी येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले असून अधिक तपास वडकी पोलीस स्टेशन करीत आहे.